नगर परिषद असला तर मान्य आहे. आणखी जवळ जातो की. नगर परिषदेचा नाही, मी 100% सांगतो, मुरुम आणायला परवानगीच नाही आहे. तुम्ही कुठनं आणला? अकलूज तलाठी कार्यालयाजवळ गौण खनिज मुरुम कुठून आला? प्रायव्हेट आहे का नगर परिषद? अकलूज तलाठी कार्यालयाजवळ शिंदेसाहेब काय करताय तुम्ही? तुमच्याजवळच मुरुम येतोय, पण कुठून आला? हा मुरुम गव्हर्मेंट टाकतंय, नगर परिषद टाकतंय का प्रायव्हेट आहे? प्रायव्हेट आहे का नगर परिषद टाकतंय?
प्रायव्हेट आहे, प्रायव्हेट.
प्रायव्हेट आहे ना, ठीक आहे. प्रायव्हेट आहे मध्ये काम होत आहे. हा मुरुम प्रायव्हेट लोकांनी आणलेला आहे. तर तलाठी भाऊसाहेब, तुम्ही तलाठी कार्यालयाजवळ काय करताय? रजनी मंडप, सुदर्शन फ्रेममेकर यांनी हा मुरुम आणला आहे. तर मुरुम आणायला परवानगी आहे का सध्या? दोन्ही मालक उभारलेले आहेत, तर ह्यांच्यावर कायदेशीर कारवाई ही झालीच पाहिजे. मुरुम गौण खनिज चोरी तलाठी कार्यालयाच्या भिंतीला चिटकून आहे. तर काय करायचं तुम्ही टाका. मी त्यांना विचारलं आहे, मालकाला विचारलं आहे आणि सगळ्याला विचारलं आहे, हा मुरुम कुठून आणला हे तलाट्यांना कळलं पाहिजे. तुम्ही ह्याचा पंचनामा कधी करणार आणि कायदेशीर कारवाई यांच्यावर कधी होणार? विष्णू कुंभार, विश्व 24 तास न्यूज.
काय करताय?
प्रायव्हेट मुरुम आहे, आणता येत नाही, ही चोरी आहे.
ज्यांनी सप्लाय केला त्यांनी केला असेल.
कोणी सप्लाय केला ती बघ ना, पण तुम्ही कसे आणलं? तुम्हाला परवानगी कुठं आहे? तुम्हाला मुरुम आणायला परवानगीच नाही आहे.
तिथे काय फार मागायला लागलं.
ती बातमी टाकणार, मी टाकणार. आणि हां, शॉपिंग सेंटर तलाठी कार्यालयाच्या समोर मुरमाची चोरी.
विश्व 24 तास न्यूज, विष्णू कुंभार, अकलूज.
असं जर अयोध्येलाही आवाज गेला पाहिजे आपला, बरोबर आहे का नाही? नाही अयोध्येला तर कमीत कमी हैदराबादला तर गेला पाहिजे का नाही? तुम्ही म्हणसाल हैदराबादला काय गेला पाहिजे? तिथं एक पिसाळेल कुत्रा असतो, नाव नाही घ्यायचं त्याचं, कारण कुत्र्याचं नाव कीर्तनात नसतो ते, बरोबर आहे का नाही? तो कुत्रा ज्या वेळेस भुकतो त्यावेळेस हिंदू धर्माच्या विरोधातच भुकतो.
अकलूज. दोन पावसात जर एवढा मुरमाची रस्त्याची वाट लागत असेल तर तुम्ही काय करणार सांगा? याच्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे.